आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहर महानगरपालिकेतील निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी नगरपालिका कर्मचाऱ्यांप्रमाणेच शंभर टक्के अनुदान देण्यात यावं, वाढीव जी एस टी मिळण्यासाठी सादर केलेला प्रस्ताव तात्काळ मंजूर करण्यात यावा, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे चार ते पाच महिन्याचे वेतन अदा करण्यात यावं, या व अन्य मागण्यांसाठी परभणी शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. त्यामुळं परभणी शहर महानगरपालिकेचं कामकाज पूर्णपणे ठप्प झाले. परिणामी शहरातून येणाऱ्या नागरिकांना याचा मोठा सामना करावा लागतोय. दरम्यान या कर्मचाऱ्यांच्या उपोषणाला आज प्रथम महापौर प्रताप देशमुख, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते विजयराव वरपुडकर, प्रमोद वाकोडकर आदींनी भेट देऊन त्यांच्याशी चर्चा केली व त्या न्याय मागण्या मान्य करण्यात याव्यात यासाठी आपला पाठिंबा दर्शविला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
स्मशानभूमी म्हटलं की सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये भीती निर्माण होते. ही भीती घालवण्यासाठी काही विज्ञानवादी परिवार नेहमीच पुढे येत असतात. असाच प्रकार आज परभणीतल्या स्मशानभूमीत घडला आहे. साईनाथ जाधव आणि लक्ष्मी मेरेवाड यांनी चक्क स्मशानभूमीमध्ये लग्नगाठ बांधून समाजापुढं एक नवा आदर्श निर्माण केला आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या मनातील अंधश्रद्धा दूर करण्यासाठी स्मशानभूमीमध्ये साता जन्माची गाठ त्यांनी बांधली आहे. नागरिकांच्या मनात असलेले भीतीचं वातावरण दूर करणं हाच उद्देश असल्यानं त्यांनी या ठिकाणी लग्न केले असल्याचं नातेवाईक सांगतायत. अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून अंधश्रद्धा दूर करण्याचा वारंवार प्रयत्न केला जातो, मात्र समाजामध्ये अंधश्रद्धा कायमच राहत असल्यानं स्मशानभूमीमध्ये लग्न करून या नवदंपत्यानं अंधश्रद्धा निर्मूलनाचाच एक प्रकारे काम केलं असल्याचं बोललं जातं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी शहर महानगरपालिकेतील अनुकंपा धारकांना सेवेत सामावून घ्यावं या मागणीसाठी एकवीस फेब्रुवारीपासून महापालिका कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांनी भेट देऊन त्यांच्या समस्या ऐकून घेत संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा केली. परभणी महापालिकेमध्ये जवळपास बावीस अनुकंपाधारक आहेत. त्यांना सेवेत सामावून घेण्यासाठी लेखी आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र त्या आश्वासनाची पूर्तता करण्यात आली नाही. त्यामुळं अनुकंपाधारकांनी महानगरपालिका कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
खासदार फौजिया खान यांच्या खासदार निधीतून परभणीतल्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये मदिना नगर परिसरातील मदिना चौक ते अल करीम स्कूलच्या मुख्य सिमेंट रस्त्याचं उद्घाटन खासदार फौजिया खान यांच्या हस्ते करण्यात आलं. या सिमेंट रस्त्याच्या कामासाठी एकूण चाळीस लक्ष रुपये खासदार निधी देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या तुतारी या नवीन चिन्हाचं अनावरण करण्यात आलं. तर फौजिया खान यांचा वाढदिवस देखील यावेळी साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला जाकीर अहमद खान, अली खान, पाशा कुरेशी, तहसीन खान, अजय गव्हाणे, विकास लंगोटे, अतिक इनामदार, शेख फहेद, शेख अहमद, नदीम काजी, फेरोज बेग, अब्दुल मोईज, मुकरम आलम, गंगाधर यादव आदींची उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
गंगाखेडच्या भोलारामजी कांकरिया बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं एक मार्च रोजी मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. पंचायत समिती कार्यालयात सकाळी अकरा ते दोन या वेळेत या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या शिबिरात अहमदनगर येथील आनंद ऋषीजी नेत्रालयातील टीम नेत्र तपासणी करणार आहे. या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन ट्रस्टच्या सचिव मंजुषा दर्डा यांनी केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महापालिकेच्या मालमत्ता कर वसुलीच्या प्रमाणात वाढ व्हावी याकरिता महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी विलंब शास्तीमध्ये शंभर टक्के सूट देण्यासाठी अभय योजना लागू केली आहे. नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. ही योजना एक ते एकतीस मार्च दरम्यान राबविण्यात येणार असून केवळ थकीत व चालू आर्थिक वर्षापर्यंतचा मालमत्ता कर एकरकमी भरणाऱ्या मालमत्ता धारकांनाच ही योजना अनुदेय असणार आहे. तसंच एक एप्रिल नंतर सदर सूट लागू होणार नसल्याचं महापालिकाच्या सूत्रांनी कळवले आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या वांगी रोड परिसरात विद्युत तारेच्या शॉर्ट सर्किटमुळे एका घराला आग लागून त्यात घरातील संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालं आहे. ही घटना आज एकोणतीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेचार वाजच्या सुमाराला घडली आहे. महावितरणच्या विद्युत तारांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन एका घरातील पत्र्यामध्ये विद्युत प्रवाह उतरला व त्यामुळे घराला आग लागली. या आगीच्या घटनेमध्ये घरातील संसारोपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून या नुकसानीला महावितरण कंपनी जबाबदार असल्याचं अनेकांनी सांगितलं. तर महावितरण कंपनीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी पीडित कुटुंबियांनी माध्यमांशी बोलताना केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विशाल कदम यांच्या संपर्क कार्यालयात शिवसेना दलित आघाडीची पूर्णा शहर व तालुकास्तरीय बैठकीचं आयोजन आज एकोणतीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाप्रमुख संजय सारणीकर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. यावेळी साहेबराव वाटोडे, सुरेश मगरे, प्रक्षित सवनेकर, मुंजाभाऊ कदम, गौतम दिपके, साहेब खंदारे, किशोर सोनुले, लिंबाजी गायकवाड, संभाजी कनकुटे, रावसाहेब थोरात, अमोल सातोरे, कंटीराम झिंजारे, माधव एडके, आनंद वायवळ आदींची उपस्थिती होती. परभणी येथील सुप्रसिद्ध आयुर्वेद विद्याविशारद डॉक्टर गोविंद कामटे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकसमीक्षा परिवार, परभणी. ताडकळसच्या कैलासवासी कमळाबाई वडकुते विद्यालयात इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांना आज निरोप देण्यात आला. विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीसाठी यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक डी एन महाजन तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे कार्याध्यक्ष विठ्ठल वडकुते, बालाजी सालमोटे, ज्ञानोबा आंबोरे, हरिभाऊ आंबोरे, भागवत डफडे, गजानन भोसले आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी समीक्षा खंदारे यांनी केलं. यावेळी सना शेख, भक्ती भिसे, दिव्या ओरगंड, मानसी हिंगे, महेश घोलप या विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर भक्ती सालमोटे, साक्षी आंबोरे, गौरी उपडे, वैष्णवी आंबोरे, प्रतीक्षा भोसले, स्नेहल कनकुटे आदी विद्यार्थिनींनी एन एम एम एस परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचा यावेळी पालकांसह सत्कार करण्यात आला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारानं व R P hospital and research centre, सामाजिक न्याय व अधिकार मंत्रालय, जिल्हा प्रशासन परभणी व सत्यम दिव्यांग संघ मंच परभणी तसंच एस आर ट्रस्ट रतलाम यांच्या सहकार्यानं परभणी विधानसभा मतदारसंघातील अस्थिव्यंग प्रवर्गातील दिव्यांगांसाठी केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत मोफत अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे जयपूर हात पाय, पोलिओग्रस्तांसाठी सर्व प्रकारचे कॅलिपर, सर्जिकल शूज आदी साहित्य वाटपासाठी आज तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात आठशे पस्तीस अस्थिव्यंग प्रवर्गातील लाभार्थ्यांनी सहभाग नोंदवत तपासणी करून घेतली. तपासणी करण्यात आलेल्या सर्व पात्र लाभार्थ्यांना तात्काळ मोजमाप घेऊन मोफत साहित्याचं वाटप करण्यात आलं. शहरातल्या सखा गार्डन मंगल कार्यालयात हे शिबिर आज संपन्न झालंय.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
महिला दिनाच्या निमित्तानं सावित्री मंच परभणीच्या वतीनं शनिवारी दोन मार्च रोजी दुपारी दोन वाजता महिला सक्षमीकरण या विषयावर छोटेखानी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. इच्छुक महिलांनी ब्याण्णव सव्वीस शून्य एकोणनव्वद चारशे एकोणतीस या क्रमांकावर संपर्क साधून नोंदणी करावी असं आवाहन सावित्री मंचाच्या अध्यक्षा शीतल सोनटक्के यांनी केलंय. या कार्यशाळेचं ठिकाण ज्ञान साधना प्रतिष्ठान, आकाशवाणी परिसर इथं असणार आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
आज उपजिल्हा निवडणूक अधिकारी परभणी यांच्या अध्यक्षतेखाली सर्व सहाय्यक निवडणूक अधिकारी यांची आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं व्हीसीद्वारे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार उपस्थित होते. येत्या काही दिवसात आदर्श आचारसंहिता लागू होण्याचे संकेत आहेत. त्या अनुषंगानं ज्या विभाग प्रमुखांनी सदर माहिती भरण्यास टाळाटाळ केल्याचं दिसून आलेल्या सर्व संबंधित व्यक्तीवर तसंच विभाग प्रमुखांवर लोकप्रतिनिधित्व अधिनियमांतर्गत कारवाई करण्यात येऊन गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
ब्राह्मण समाजाला तीन मिनिटात संपवण्याची धमकी देणाऱ्या समाजकंटकाच्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सकल ब्राह्मण समाजाच्या एका शिष्टमंडळानं पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. गेल्या दोन दिवसापासून सोशल मीडियावर एका तथाकथित सरपंच म्हणणाऱ्या व्यक्तीची मुलाखत व्हायरल झाली आहे. त्यानं ब्राह्मण समाजाला तीन मिनिटात संपवण्याची धमकी दिली. त्याला टाळ्या वाजवून त्याचे समर्थक साथ देऊ लागले आहेत. त्यामुळे या समाजकंटकाच्या विरोधात प्रशासनानं तात्काळ अटक करून कारवाई करावी अशी मागणी डॉक्टर अशोक सेलगावकर, स्वप्नील पिंगळकर, मंगल मुदगलकर, शीला शेट्टे, दीपक कासांडे, हनुमान जोशी, अनिकेत बोर्डे, रोहित कनकदंडे, आनंद शांडिल्य, श्रीकृष्ण कनकदंडे, पुरुषोत्तम तातोडे, विशाल जोशी आदींनी केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.